हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावणाला. हसरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजरा श्रावणाला.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? कसा झाला तुमचा वीकेंड? आज श्रावणी सोमवार आहे, तर म्हटलं आजच्या व्हिडिओची गाण्याने सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ एकदम वेगळा असणार आहे. relaxation व्हिडिओ म्हणू शकता तुम्ही. फक्त बघायचं, टिपत राहायचं, बस नोट नोटीस करत राहायचं की काय चुकार कामं चालू आहेत हिची. तर आपण पण ही चुकार कामं करतो का, आपण ही रिलेट करतो का या कामांना? शिवाय मी ब्रेकफास्ट करते, नाश्ता करते, ओळखलत का ते सुद्धा नक्की सांगा मी काय वापरते. आणि तुम्ही तुम्हाला जर ते कळून आलं तर नक्की तुम्हीसुद्धा करून बघा. फक्त एकच हिंट देते की हे मी पोळी मिक्सरमधून काढलेली आहे, बारीक अशी करून घेतलेली आहे. हा पण एक मस्त नाश्ता होऊन जातो, भरपेट असा. मी दाखवलं आहे तसा करून बघा. त्याच्यात तुम्ही कॉर्नसुद्धा घालू शकता. माझ्याकडे सध्या आत्ता कॉर्न अवेलेबल नव्हते म्हणून मी नाही घातले, तर तुम्ही कॉर्नसुद्धा घालू शकता किंवा आणखीन काही तुम्हाला सुचत असेल किंवा छान लागेल ह्याच्यात घातलं तर तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. मलाही सुचवा आणि करून तर बघाच, खूप छान लागतं हा. बघा किती मस्त दिसतंय, चीज पण टाकलं आहे मी. सामान आपण जेव्हा आणतो तेव्हा ते तसंच राहून जातं आणि माझंसुद्धा आत्ता आणलेलं आहे मी सामान, तर ते तसंच राहिलेलं आहे. तर विचार करते आठवड्याभराची सगळी तयारी करून टाकते. रताळीला खूप माती होती तर भिजत ठेवलेत, तोपर्यंत मी हे आता खोबरं खवून घेते. आठवडाभराचं खोबरं मी असंच खवून ठेवते, डब्यामध्ये ठेवते म्हणजे ते चांगलं राहतं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मी आठवड्याभरात कधीही वापरू शकते. मध्ये संपतंसुद्धा, तेव्हासुद्धा मी असंच करते. बघूया आता रताळी चांगली माती लूज झालेली आहे आता ह्याची, तर मी ब्रशनी घासून काढते म्हणजे ते स्वच्छ निघतील आणि ते मग ठेवायला बरे पडते, नाहीतर त्याला पानं कोंब मुळं यायला सुरुवात होतात, त्यापेक्षा आधी स्वच्छ करून ठेवलेले बरे. बिरड्याची उसळ करता का तुम्ही? ॲक्च्युली वालाची उसळ असं सुद्धा म्हणतात याला. कडवे वालसुद्धा असतात, पांढरे वालसुद्धा असतात. कोकणात कडवे वाल जास्त फेमस आहेत, पण हे पांढरे वाल मी भिजत घातलेले, ते पटकन सोलून घेते. बिरड्याची उसळ मला खूप आवडते, माझ्या नवऱ्याला पण खूप आवडते. तर हे आता काढून झालेत बिरडे.
माझ्याकडे हे टँकचं पाकिट आहे, तर टँकचं सरबत करून ठेवते, म्हणजे केव्हाही पाहिजे तेव्हा पिता येईल. शिवाय कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांना देता येईल. आठवड्याभराच्या इतक्या भाज्या आणल्या आहेत मी आता, त्या अशा पिशव्या साठल्यात, तर एक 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 पिशवी अशी रिकामी करून सगळं आता सॉर्टिंग करते. कांदा, बटाटा हे तर आपल्याला नेहमी सारखं लागतं, ते सारखं सारखं संपत असतं. मी बटाटे जास्त पण नाही आणत, कारण ते आणले की पण मोड वगैरे येतात. मोजकेच अर्धा किंवा एक किलोच आणते. शिवाय मी मटार एकटीच खाणारी आहे घरात, मटारसुद्धा मी पाव किलोच आणते. टोमॅटो पण छान दिसले होते म्हणून जरा चांगले पिकलेले आहेत म्हणून ते सुद्धा मी कमीच आणलेले. गवती चहा तर आम्हाला नेहमी लागतो म्हणून गवती चहाचे पण मी दोन दोन आणून ठेवते. भेंडी खाणारी मीच आहे, माझे मिस्टर जास्त भेंडी वगैरे काही खात बसत नाहीत, सो भेंडी पण मी पाव किलोच आणलेली आहे. मला असं वाटतं की आपल्याला जेवढी रिक्वायरमेंट, जेवढं हवं आहे तेवढंच आणलं पाहिजे. तसंही आप बाहेर पडलं तर आमच्या इथे तरी मिळतं आहे भाज्या वगैरे भरपूर असं असतं, पण आपल्याला घरात ज्यांना कोणाला जे काही हवं असतं, जे काही आवडतं त्यानुसारच आणलं पाहिजे, नाही तर उगाच भाराभर आणून ते तसंच फुकट जातं आहे वगैरे असं नको व्हायला. कधी कधी आपण असं करतो की छान दिसतंय किंवा फ्रेश दिसतंय म्हणून लगेच घ्या, पण असा ॲक्च्युली विचार नको करायला. तर आपल्या घरी किती आहे त्यानुसार विचार करायला पाहिजे. हिरवी हिरवी लुसलुशीत कोथिंबीर खूप छान वाटते आणि मी कोथिंबीर जास्तच वापरते भाजी आमटीत वगैरे सगळीकडे, तर कोथिंबीर मला जास्तच लागते. काही प्रोडक्टसोबत असे प्लास्टिक कंटेनरसुद्धा मिळतात, त्याच्यात मी मिरच्या, कढीपत्ता, लिंबू अशा गोष्टी ठेवते. आलं मी असं पाण्यात ठेवून देते, तो डबा मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आलं खूप दिवस चांगलं राहतं, सुकत नाही किंवा असं खराब होत नाही. मिरच्यांची देठं मी काढून ठेवते अशी, त्यामुळे मिरच्याही चांगल्या राहतात खूप दिवस. शेपूची भाजी ॲक्च्युली कोणाला आवडत नाही, पण शेपूची भाजी खूप चांगली पालेभाजी आहे. लाल माठाची भाजी आणली मी, त्याच्यावर कीड आहे म्हणून या पालेभाज्या खूप नीट निवडून घ्यायच्या असतात, अगदी पान आणि पान. लाल माठ शिवाय पालकसुद्धा याच्यासारख्या ज्या भाज्या असतात, पालेभाज्या असतात, त्या मागून पुढून पान बघून घ्यायचं असतं, नाहीतर त्या कीड दिसत नाहीत आपल्याला. आपण नेहमी शिजवायच्या आधी पाण्यात भिजवून ठेवतो पालेभाज्या, शिवाय मीठ पण टाकायचं त्या पाण्यात, त्यामुळे अळी किंवा कीड असेल तर ती बाहेर पडते. निवडणं हे पहिली क्रिया आहे आणि भिजत ठेवणं ही दुसरी क्रिया आहे. या दोन्ही क्रियेत जर तुम्हाला कीड अळी असेल तर दिसली तर खूपच चांगलं आहे, नाहीतर नॉनव्हेज होऊनच जाते पालेभाजीसुद्धा.
कोथिंबीरीच्या जुड्या मी दोन आणल्या ॲक्च्युली, कारण मला कोथिंबीर वडी करायची आहे. ते तुम्ही माझ्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये बघालच. आमच्या इथे बेंटो आणि टूना हे दोन रॅबिट कोथिंबीर खायला आले होते. आता त्यांना हकलवून लावलं आहे आणि हा सगळा पसारा आवरला आहे. आता हे सगळं ओल्या सामानाची सगळी साठवण करून झालेली आहे. आता सुक्या सामानाची, कोरड्या सामानाची साठवण करायची आहे मला. माझं हे मुंबई ग्राहक पंचायतकडून वाणसामान आलेलं आहे, तर आता मला ते नीट लावून ठेवायचं आहे. साखर, तांदूळ, गहू, चहा पावडर वगैरे असं मी नॉर्मल जे सामान जास्त आपल्याला लागतं महिन्याभरात तेच मी मागवते. एक्स्ट्रा काही असेल तर ते सुद्धा मागवते थोडंफार, जसं अवेलेबल तिथे दिलेलं असेल तसं. वेळच्या वेळी सामान असणं जेवढं जरुरी आहे तेवढंच जरुरी आहे की तुम्ही जे सामान आहे ते कसं साठवता किंवा ते कसं टिकवून ठेवता याला जास्त महत्त्व आहे. मग तुमच्याकडे जागा लहान असो नाहीतर मोठी असो, पण टिकवून ठेवण्याला जास्त महत्त्व आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा, share करा, like करा. पुढच्या व्हिडिओतसुद्धा काहीतरी नवीनच मी दाखवेन, तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं पण बटन दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.